नमस्कार, मी रिया the Riya's kitchen मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. माझ्या गोडताईंचं, गोडदादांचं, माझ्या पूर्ण युट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत आहे. सर्व कसे आहेत? I hope सर्व मस्त आणि मजेत असणारे असायलाच पाहिजे. सध्याला हिवाळा ऋतू चालू झालेला आहे आणि आपण भरपूर प्रकारचे लाडू वगैरे शरीराला उष्णता देणारे पदार्थ बनवून खातो. अगदी कॅल्शियम, प्रोटीन वगैरे असे पदार्थ बनवून खातो. तर मी आज तुम्हाला भट्टीसारखे शेंगदाणे घरी कसे बनवायचे 10 ते 15 मिनिटांत, ते पण कुकरच्या एका शिट्टीमध्ये कसे बनवायचे ते दाखवणार आहे. शेंगदाणे भरपूर शरीराला उष्णता वगैरे पुरवणारे पदार्थ आहे आणि अगदी भरपूर लोक तर गरीबाचे बादाम पण बोलतात. आज मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने भट्टीचे शेंगदाणे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. व्हिडिओ न स्किप करता कंटिन्यू बघत राहा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.
सर्वात आधी आपण इथं गॅस ऑन करून घेऊया. गॅस ऑन करून आपल्याला कुकर ठेवायचा आहे. बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर आता आपण शेंगदाणे घेणार आहोत. मी इथं देसी शेंगदाणे घेते, जे आपण रोजच्या जेवणामध्ये पोहेमध्ये किंवा दाण्यांचं कूट वगैरे बनवतो ते शेंगदाणे वापरते. अगदी तुम्ही दुकानावरचे किंवा मार्केटमधले वापरत असाल तर तुम्ही कोल्हापुरी शेंगदाणे घेतले तरी चालेल. तर मी इथं एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, तेवढंच मी पाणी वापर करते. यापेक्षा थोडं जास्तही घेतलं तरी चालेल. मी इथं 0.75 टेबलस्पून इथं मी नमक घेते. नमक आपल्याला थोडं जास्तच वापर करायचा आहे. अगदी पाण्यामध्ये पण नमक जाईल आणि शेंगदाण्यांना पण थोडा खारटपणा आला पाहिजे. मी जेवढे शेंगदाणे वापर करते त्यासाठी अचूक प्रमाणात मी नमकचा वापर केलेला आहे. आता आपण कुकरचे एक शिट्टी घेऊन घेणार आहोत. अगदी मी मिडियम गॅसवर केलेला आहे. आपल्याला गॅसची फ्लेम लो पण नाही आणि हाय पण नाही ठेवायची आहे. इथं कुकरची हवा जिरून गेलेली आहे. आता आपण उघडून शेंगदाणे एका चाळणीमध्ये काढून घेऊया. ही प्रोसिजर थोडी लवकर करायची आहे, नाहीतर शेंगदाण्यांचं कुकरमध्येच साल निघेल. बघू शकता त्या पद्धतीने आपल्याला पाणी काढून घ्यायचं एका चाळणीमध्ये आणि शेंगदाणे ना व्यवस्थित एका कपड्यावर आपल्याला पसरवून घ्यायचे. 10 ते 15 मिनिटासाठी अगदी शेंगदाण्यांचं पाणी वगैरे अगदी ड्राय झाले पाहिजे. या पद्धतीने आपण व्यवस्थित शेंगदाण्यांना पुसून घेणार आहोत. अगदी सुकवून घ्यायचं आहे, पुसायचं पण नाही, जेणेकरून साल पण निघायला नको पाहिजे. ही प्रोसिजर अगदी तुम्ही फॅन खाली देखील करू शकता, तुमच्याकडे टाईम नसेल तर. मी तर 10 मिनटंपर्यंत शेंगदाण्यांना व्यवस्थित हवेमध्ये सुकवून घेतलेले आहेत. अगदी पाणी वगैरे राहिलं नाही. आणि दुसऱ्या साईडला गॅसवरती मी नमक पण गरम करायला ठेवलेलं होतं. हे नमक मी केक वगैरे बेक करते तेच नमकचा वापर केलेला आहे. आपल्याला नवीन नमक वगैरे घ्यायची काही गरज नाही आहे. मी इथं एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. नमकमध्ये म्हणजे जेवढे बसतील तेवढे. अगदी आपल्याला नमकचा कमी वापर करायचा आहे. सुरुवातीला शेंगदाणे ओले आहेत म्हणून नमक शेंगदाण्यांना लागतंय. जसे जसे शेंगदाणे भाजले जातील तसे तसं नमक सुटत जाईल. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, तुम्हाला बघायला पुढं भेटेलच. तर आपल्याला हे प्रोसिजर अगदी गॅसची फ्लेम लो ठेवून आपल्याला अगदी 4 ते 5 मिनिट एक बॅच शेंगदाणे भाजायला एवढा टाईम लागतो. अगदी तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तर डीपमध्ये ही रेसिपी बघून तुम्ही अगदी व्यवस्थित पहिल्या प्रयत्नामध्ये शेंगदाणे भट्टीसारखे घरी बनवू शकतात. बघू शकता शेंगदाणे जशी जशी भाजली जात आहेत तसं तसं शेंगदाण्यांना जे नमक लागलेलं होतं ते सुटतंय. 4 ते 5 मिनिट आपल्याला व्यवस्थित हात चालवून लो फ्लेमला हे शेंगदाणे या पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजले गेले ते कसं ओळखायचं मी ते तुम्हाला पुढं सांगणारच आहे. सध्याला थंडीचे दिवस चालू झालेले आहेत आणि मुलांची ट्रिप्स किंवा देवस्थानवर भरपूर जण वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जातात, तर अगदी तुम्ही हे 10 ते 15 मिनिटमध्ये बनवून मुलांना देखील देऊ शकतात किंवा तुम्ही स्वतः फिरायला कुठं जात असाल तर ट्रॅव्हलिंगसाठी हे घरच्या घरी हे भट्टीसारखे शेंगदाणे तुम्ही बनवून घेऊन जाऊ शकतात. अगदी बनवायला खूप सोपे आहेत. बघू शकतात इथं आपली पहिली बॅच शेंगदाण्यांची भाजून होण्यात आलेली आहे. अगदी पूर्णपणे शेंगदाण्यांचा पण कलर चेंज झालेला आहे आणि नमक पण पूर्णपणे सोडून दिलेलं आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे यांना फारसा टाईम वगैरे काही लागत नाही. आता आपण शेंगदाणे चेक करून घेऊया की भाजले गेलेले आहेत की नाही, की कोणत्या पद्धतीने भाजले गेले पाहिजे. तर आपण इथं आता शेंगदाणे स्पूनमध्ये काढून घेऊया. बघू शकता तुम्ही अगदी इझी वरचं साल निघून गेलेलं आहे. आपण बाहेर मार्केटमध्ये खातो त्या शेंगदाण्यांप्रमाणे झालेले आहेत. आता आपण चाळणीने काढून घेणार आहोत. ही चाळणीचा वापर करायचा आहे जेणेकरून आपलं नमक आहे ते खालच्या खाली राहील आणि शेंगदाणे वरती येऊन जाणार. या पद्धतीने आपल्याला शेंगदाण्यांना व्यवस्थित काढून घ्यायचे. यापेक्षा पण आपल्याला शेंगदाणे जास्त भाजायचे नाही आहेत, नाही तर खाताना चांगले लागत नाही, अगदी करपलेल्यासारखा टेस्ट येतो. म्हणून शेंगदाण्यांना अगदी 4 ते 4.5 मिनिटांमध्ये आपल्याला व्यवस्थित नमकमधून बाहेर काढून घ्यायचे. जर तुम्ही गॅसची फ्लेम बंद पण केली आणि नमकमध्ये राहू दिले तरी पण कुकिंग प्रोसिजर चालूच राहील, कारण की नमक खूप प्रमाणामध्ये गरम झालेलं असतं. तर इथं मी सर्व शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. आता आपण राहिलेले शेंगदाण्यांना पण सेम याच पद्धतीने आपण भाजून घेणार आहोत नमकमध्ये. माझे सर्व शेंगदाणे 3 वेळेस मी 3 बॅचमध्ये भाजलेले आहेत. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथं माझे सर्व शेंगदाणे भाजून झालेले आहेत. मी तुम्हाला दाखवते पण आहे की साल किती इझी निघून जात आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे. अगदी मार्केटमध्ये भेटतात तसे आपले शेंगदाणे झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल किंवा युजफुल वाटत असेल तर फॅमिली सर्कलमध्ये किंवा फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. अशाच एक छानशा रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.